हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे, मजेत ना? इकडे बघा अनामिका कुठे गेली, बापरे बघा बघा पडशील. अगं मागे ये अनामिका, अनामिका मागे ये, ये इकडे इकडे तुला घेते, ये इकडे जाऊ नको पडशील, इकडे ये. बघा येते का, बघा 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 कशी अनामिका, तिला बाहेर जायचंय. अनामिका नको पडणार तू, जाऊ नको तिकडे. अनामिकावर ना एवढं लक्ष ठेवावं लागतं ना मला, बापरे विचारूच नका. बघा कशी करते ना. <laughs> माझी पण आता झाले सगळी कामं आवरली आहेत. चेतन पण गेला कामाला. आज थोडी घाईच झाली, रोजच उशीरच होतो सगळं आवरेपर्यंत आणि घरातली कामं वगैरे होईपर्यंत. मग चेतनला आज डब्यातून मी भाजी भाकरी दिली आहे, आज भाकरी दिली आहे, चपाती नाही केली कारण की लेट झालं होतं ना, म्हणून म्हटलं आज भाकरीच करते. मग दोडक्याची भाजी केली आहे मी, चण्याची डाळ वगैरे घालून, आणि काल रात्री भिजत घातली होती चण्याची डाळ. मग मी आता दोडक्याची भाजी आणि त्याला भाकरी दिली आज डब्यातून. तर बघू चेतनला आवड आवडते का, तो मला तेच म्हणाला होता काल, मला भाकरी दे म्हणून. चपातीपेक्षा भाकरी खूप आवडते त्याला खायला, म्हणून मग भाकरी दिली त्याला खायला असं. आणि आत्ता सगळी कामं झाली आहेत माझी, थोडंसं बाकी आहे सगळं अजून करायचं, आता मी आवरणार. पण आमची अनामिका पण थोडं खेळते ना इकडे, हे बघा, मग तिला पण थोडासा वेळ द्यावा लागतो. मग म्हणून म्हटलं जरा बसूया पाच दहा मिनटं आणि मग नंतर पुढची कामं करेन असं. बघा ती कुठे जाते आणि इकडून हे बघा इथे किती बघा खाली खोल आहे बघा, तरी पण तिला जायचं आहे तिथून. बघा येते का बघा, हे बघा अशी मस्तपैकी मी पूजा वगैरे केली आहे सगळी आज मस्त. आज गुरुवार पण आहे ना, आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. तर पूजा बिजा सगळी आवरली आहे, सगळं झालं आहे आता आमचं. आणि आता पुढच्या कामाला लागते मी, पण ही काय उतरत नाही आहे खाली हातातून, हिला सगळं घेऊन घेऊन करते मी हळूहळू, हो ना. आणि हिला जर घेतलं नाही ना तर मग अशी पायामध्ये खाली येते आणि मग परत चावत बसते, असं करते. म्हणजे घ्यायला सांगते मला, घ्या वरती घ्या मला, मला पण बघायचं आहे तुमच्यासोबत वरती राहून. <laughs> इकडे बघा अशा भाकरी केली होती मी सकाळी डब्यासाठी, चेतनला पाहिजे म्हणून. आणि मस्त अशी हे बघा दोन तीन केल्या होत्या भाकऱ्या, तर दोन डब्यातून दिल्या त्याला. आणि अशी मस्त ह्याची भाजी केलेली, दोडक्याची भाजी केली होती चण्याची डाळ वगैरे घालून छान अशी. आणि पोहे जरा म्हणाला मला खायला दे आत्ता चहातून, म्हणून मग त्याला पोहे दिले. हे बघा अशी मस्त अशी भाजी केली होती छान अशी, त्याला पण खूप आवडली आणि झाली पण चांगलीच होती. आणि वाव माझी भाकरी बघ किती मस्त फुगली. <laughs>
चल ममता लवकर चल, मला लेट झालं.
बघा चेतनची कशी घाई चालू आहे सकाळची, आणि माझी पण घाई करतोय चेतन.
चल लवकर लवकर, लेट व्हायला लागेल.
हम्म
चल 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 चल, लेट व्हायला लागेल मला लवकर.
बघा सगळं आवरून दिलंय मी त्याला, तरी पण बघा कसं करतोय, मला बोलतोय की लवकर लवकर आवर, लवकर लवकर आवर. बघा सगळं झालंय आवरून, डब्बा वगैरे भरून पण दिलाय, सगळं दिलंय बॅगेत भरून, तरी पण बघा अशी घाई असते सकाळची. ही मुवमेंट बघायला मला खूप आवडतं रोज पण, काही म्हणा पण चेतनची. हा हे बघा अनामिका बघा कशी झोपली आहे माझ्या इथे, तुम्हाला दाखवते मी. बघा खूप वेळ झाला झोपली आहे ती. मला उठायचं आहे, जायचं आहे किचनमध्ये गॅस बंद करायला, पण ती उठतच नाही आहे. बराच वेळ झाला आणि असं वाटतं की एवढी शांत मस्त झोपली आहे तर तिला कसं काय उठवू, पण उठवावं लागणार आहे मला आता तिला. अनामिका, ए अनामिका, ए अनामिका, अनामिका इकडे बघ, इकडे बघ, काय ग छे. अनामिका एकदम मस्त झोपली आहे. रात्रीचे कसे झोपतो तशी झोपली आहे ती, एकदम मस्त, उठतच नाहीये. हॅलो, हे बघा आता आम्ही रील्स बनवतो इकडे, म्हणजे हो चेतनचं आणि माझं रील्स बनवायचं चालू आहे आता तरी, आणि थोडे बनवलेत आम्ही, म्हणजे थोडे झालेत बनवून.
हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? हो, आज कपल डान्स करतोय, कपल डान्स.
<laughs> हो, कोकणी डॉट चेतनला सुद्धा आणि माझ्या चॅनलला सुद्धा शॉर्ट्स बनवणं चालू आहे आमचं रील्सचं.
हो.
आणि आता पाणी पण आलंय, त्यामुळे आता थांबवावं लागेल आम्हाला, आणि जेवणाचं पण मला अजून बघायचं आहे, त्यामुळे आता थांबूया ना.
हो, चालेल.
हो, तसं पण एक तास झाला आहे ऑलमोस्ट होऊन गेला आहे, मग म्हणून म्हटलं आता थोडं थांबूया, जेवणाचं वगैरे पण करायचं आहे, अजून पाणी भरायचं आहे, मग त्यामुळे नंतर करू.
हो, चालेल, नंतर करू.
हां चालेल ना चेतन तुला?
हो चालेल.
ओके.
मंडळी, आम्ही आता आलो आहोत ममताचं ते टाके काढण्यासाठी, दाढ काढलेली ते.
हो, आता खूप रिलॅक्स वाटतंय मला जरा.
खूप दिवसांनी आलो ना बाहेर, अं, खूप दिवसांनी आलो आम्ही पण. एक आठवडा जरा ममताला पण बरं वाटत नव्हतं, बोलता येत नव्हतं नीटपणे. तर आता जरा ओके म्हणून आलो आम्ही दाखवायला. चला आता येईल नंबर, आता ममता जाईल आतमध्ये. मग आम्ही जाणार आहोत जरा बाजारात, तिकडे थोडं आम्ही व्हिडिओ बनवतो, भाज्या वगैरे पण घ्यायच्या आहेत, तिकडे आम्ही मग व्हिडिओ बनवतो ना ममता.
माझ्या
ठीक आहे, चालेल. मंडळी, आम्ही जाऊन आलो आता डॉक्टरकडे, तर ते बोलले की बरं झालंय ममताचं आता, त्यामुळे आनंद झाला. आणि आता आम्ही आलो आता जरा मार्केटमध्ये इथे भाजी वगैरे घ्यायला आणि आणि ते बघ असं मार्केट भरलंय, तुम्हाला दाखवतो आम्ही.
हो, धूळ पण खूप आहे ना, म्हणून मास्क लावले मी, त्रास होतो नंतर अजून.
हो
लांबून काढतो थोडंसं पुढे रमेश.
बघा मंडळी, असं एक एक मार्केट भरतं इथे. इथून जाऊया ना, आठवड्यातून दोनदा भरतं इथे मार्केट आमच्या इथे. आणि इथे बघा सिंगापूर एअरलाइन्स, म्हणता सिंगापूर एअरलाइन्स आहे इकडे, फ्री एंट्री. चल म्हणता जाऊन या वरती. मंडळी, ममता बघा कसा भाव करते, कम करो बोलते, कम करो, पचास रुपये में बोल रहे. बघा सगळे किती गर्दी करून भाज्या घेत आहे. आता बघा मंडळी, अजून आमचा घेणं चालूच आहे. तर भाव पण वाढलेत सगळे भाज्यांचे ना म्हणता, कांदे बटाटे महाग आहेत ना भरपूर.
ममता क्या पूरा सब्जी ले लिया? ममता पूरा सब्जी ले लिया क्या?
सगळंच हा ना, <laughs> काही कमी नाही करत.
जाऊ दे, त्यांचा पण धंदा असतो ना त्याच्यामुळे.
चला.
चला मंडळी, आमची भाजी वगैरे आता घेऊन झाली, आता आम्ही निघतो. हो काय करणार, सगळ्या भाज्या वाढल्या ना. बघा ममता बघा कशी भाव करते.
कितना हो गया?